राज्यात गारठा वाढलाय. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह तीव्र झालेत, त्यामुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यात थंडीची लाट आली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. उत्तरेकडच्या थंड वाऱ्यांमुळे राज्यातील गारठा दिवसाही वाढलाय. आज मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि विदर्भातील गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. राज्यात जेऊर इथे निच्चांकी पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुढील चार दिवस राज्यातील कमाल तापमानात एक ते दोन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान पुढील चोवीस तासात जैसे थे राहील. तसंच चोवीस तासानंतर मात्र महाराष्ट्राच्या ईशान्य भागात किमान तापमान तीन ते पाच अंश सेल्सिअसनं वाढेल असा अंदाजही हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. तसंच बुधवारपासून म्हणजेच अठरा डिसेंबरपासून राज्यात दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र प्रामुख्याने स्वच्छ सूर्यप्रकाश राहील. तर गुरुवारपासून दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.